आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया धार्मिक सामाजिक क्षेत्रातील बातमीकडे. amravati विधानसभा क्षेत्राच्या सुलभा खोडके यांच्या हस्ते कपिलवस्तू नगरातील बाप्पाचे पूजा अर्चना करून आरती करण्यात आली. यावेळी आमदार खोडके यांचे मंडळाच्या वतीने त्यांचे ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले. गणेश उत्सव हा सामाजिक सद्भावना वाढविणारा एक उत्सव असून यातून राष्ट्रीय एकतेला बळकटी मिळते, असे मनोगत आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केले.
amravati विधानसभा क्षेत्राच्या आमदार सुलभा खोडके यांनी अनेक गणपती मंडळाला बाप्पाची पूजा अर्चना केली. अशातच रविवारी कपिलवस्तू नगरात न्यू बाल गणेश उत्सव मंडळाला भेट देऊन आमदार खोडके यांच्या हस्ते बाप्पांची पूजा अर्चना करण्यात आली. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचे ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार सुलभा खोडके यांनी श्रींची आरती ओवाळीत सर्वांना सुख समृद्धी व मांगल्य लाभो, उत्तम आरोग्य व धनलाभ व भरभराटी लाभो अशी श्रींच्या चरणी मनोकामना केली. गणेश उत्सव हा सामाजिक सद्भावना वाढवणारा एक उत्सव असून यातून राष्ट्रीय एकात्मतेला बळकटी मिळते. परिसरातील सर्व नागरिक या उत्सवात पारंपरिक पद्धतीने सहभागी होत असल्याने यातून आपल्या सभ्यता व संस्कृतीचे दर्शन घडत असल्याचे मनोगत आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केलेत.